नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजचा दिवस आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर मी आता पूजा वगैरे मांडलेली आहे. सकाळी सकाळीच मी पूजा मांडते. संध्याकाळी कसं असतं, सकाळी जर पूजा मांडली तर मग दिवसभर घरात छान असं प्रसन्न वाटतं. मग सकाळचीच मी पूजा मांडते. तर पूजा वगैरे मांडलेली आहे, स्वयंपाकाची सुद्धा मी तयार केलेली आहे. तर पूजा कशी मांडली ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर इथं बघा, या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी इथं पूजा मांडते. तर साधी सिंपल पूजा असते बघा. तर दर पूजेला मी केळी आणते, म्हणजे दुसरी फळं असली तर ती ठेवते, नसलं तर मग केळी आणते आणि तीच ठेवते. तर नथ काय मला सापडना झाले, त्याच्यामुळं आता तिसरा गुरुवार झाला पण नथ काय इथं मी लावलेली नाही. माझ्याकडे आहे पण ती सापडना झाली, पण तरी पण घ्या तुम्ही समजून बघा. असं म्हणजे एवढं असं सोप्या पद्धतीनंच मी करते. तर आत्ता सकाळचा मी दुधाचाच नैवेद्य दाखवते आणि नंतर संध्याकाळी म्हणजे दूध साखरेचा नैवेद्य दाखवते आणि संध्याकाळी मग दाखवायचा. तर इथं अशी मी बघा पावलेसुद्धा उमटवते, म्हणजे रांगोळीची लक्ष्मीची पावलं, आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकते. तर तुळशीपाशी बघा हे असं छान असं कमळाची रांगोळी काढली. इथं तुळस पण बघा, सकाळचं छान वातावरण आहे. आमचे गोलू मोलूसुद्धा खात आहेत बघा. आणि इकडून बघा सूर्याची किरणं किती छान पडलेले आहेत. तर गोलू मोलूला पण भूक लागले, ते पण इथं ताव दिलाय बघा त्यांनी. आणि छान असं बघा सकाळचं थंडी काय आज एवढी वाजत नाही आणि असं ऊन पडलं का मग एवढं काय वाटत नाही. तर बघा किती फ्रेश वातावरण आहे. तर इथं बघा कट्ट्यावरती तुम्हाला पाला दिसत असेल, तर या झाडाचा पाला खूप पडतोय. आत्ता झाडून काढलं तरी लगेच परत पाला पडलेला असतोय. तर इथं बघा कोंबड्या वगैरे सगळ्या बाहेर मोकळ्या सोडलेल्या आहेत. इथं डिंगल्यासुद्धा बसलेला आहे. तर सकाळचं वातावरण बघा छान अशी किरणं पडलेली आहेत. तर इथं आज इथं मी साबुदाणा भिजत घातलेला आहे, गुरुवार आहे त्याच्यामुळं. इथं डाळ कांदा केलेला आहे मुलांसाठी आणि यांच्यासाठी. आणि इथं मी चपात्याला कणिक मळून ठेवलेली आहे आणि बाहेर मी चुलीवरती चपात्या करून घेणार आहे. बघू आता म्हणजे कसं होते, नक्की नाही चुलीवरती करायचं. तर इथं बघा आमच्या इथं तर असं वातावरण झाले बघा, एकदम भकास झाले. अजून उन्हाळा कुठच्या कुठे तोपर्यंतच इथं ही ही जे तुम्हाला दिसतं ना ती कुसळ आहे ती बघा. म्हणजे अगोदर हिरवं गवत असतं, नंतर हे वाळल्यानंतर हे कुसळं पण खूप टोचतात, काटा मोडल्यासारखं मोडतात बघा आपल्या अंगामध्ये. इतकं ते म्हणजे धारदार असतं, सुईसारखं टोक असते या कुसळासनी. दूर दूरपर्यंत बघा सगळे असं हे माळ कुसळाने भरून गेलेलं आहे. इकडं हे माळ आहे, तिकडं जिकडं रान आहेत ना तिकडं मस्त हिरवगार आहे, पण हे माळाला आम्ही याला माळ म्हणतो, इकडे असं हे एकदम असं वाळून वाळून कुसळं झालेले आहेत. तर तुमच्याकडे कसं वातावरण झालेलं आहे बघा. आणि इकडं आमच्या इकडं तर जिकडं म्हणजे पिकावर रान आहे तिकडं नाही, असं दुसरीकडेच असं आहे. तर आता संध्याकाळ झालेली होती, इथं मी दिवा वगैरे लावलेला होता देवाला, म्हणजे संध्याकाळी पण आपण दिवा वगैरे लावतो की नाही तसं त्या पद्धतीनं. आणि इथं संध्याकाळच्या जेवणाचं माझं चालू होतं, तोपर्यंत म्हटलं चला मुलांना अगोदर दूध द्यावं, म्हणजे मुलं पण कराटेसनं आलेली, त्यांना मग स्वयंपाक होईपर्यंत भूक लागते, म्हणून दोघांना मी दूध दिलं आणि मग नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इकडं दूधसुद्धा अगोदर गरम करून घेतलं आणि आज गुरुवार असल्यामुळं गोडधोड काहीतरी करावं म्हणून रव्याची खीर करायचं ठरवलं. तर रवा बघा मी एकदमच जादा भाजून घेतलेला होता. तुम्ही जर अगोदरचा व्लॉग पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी दाखवलेला आहे. तर इथं मग मी पातेल्यामध्ये ना दूध गरम करायला ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये साखर टाकते. तर रव्याची खीर करून घेते, पटकन होऊन जाईल, रवा भाजलेलाच आहे त्याच्यामुळं. वेलची पूड पण मी करून ठेवलेली बघा अगोदरच्या व्लॉगमध्ये, ते पण तुम्हाला दाखवलेलं, तर ती पण थोडीशी टाकली. काजू बदामसुद्धा आता इथं थोडेसे कट करून टाकते. तर कात्रीने लगेच पटपट कट करून घेते आणि ते सुद्धा टाकते. आणि पटकन रव्याची खीर अगदी 5 ते म्हणजे 10 मिनिट तर लागतच नाहीत, 5 ते 7 मिनिटात होऊन जाते. आणि गडबडीच्या वेळी छान असं आणि मुलं पण आवडीनं खातात आणि देवाला नैवेद्यसुद्धा होतोय. तर इथं मग माझं हे चालू होतं, कटिंग वगैरे केलं आणि नंतर मी ना काजू बदाम जे आहेत ना ते कात्रीनेच कट करते. ही कात्री मी इथं किचनमध्येच ठेवलेली असते. असं आपल्याला बघा तेलाची वगैरे पिशवी असते, काही पण असतं ते कट करायला, मग काय दुसरं त्यापेक्षा इथं ही कात्रीच मी ठेवलेली आहे. तोपर्यंत मला एक फोनसुद्धा आलेला होता, तर फोनवर बोलत बोलतच मी स्वयंपाक करत होते. खरं तर गॅसजवळ असं फोन घेऊ नये, पण आपल्याला गडबड असली का मग हे असं होऊनच जातं बायकांकडून, प्रत्येक महिलांना माहीत असेल बघा. कारण बसून शांतपणे बोलायला काही महिलांना वेळ नसतो, भरपूर कामं असतात. तर छान अशी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी भाजलेला रवासुद्धा टाकला आणि थोडं मला कमी वाटत होतं, थोडंसं पातळ राहील असं वाटत होतं, म्हणून मी थोडासा आणखी रवा त्याच्यामध्ये वयरला आणि छान असं उकळी येऊ दिलं. एक 2-3 मिनटं उकळी आली का बंद करायचं. थंड झाल्यानंतरच ही खीर छान लागते. आणि नंतर मला म्हणजे नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता. आणि व्हिडिओ थोडा लेट येणार आहे कारण मला एडिटिंगला वेळच मिळाला नव्हता. तर इथं पोळपाट जे आहे ना ते मी कणकीवरती झाकल्यामुळं त्याला बघा पांढरा असं डाग पडल्यासारखं झालं आहे. कणकीवरती मी झाकून ठेवलेलं.
आणि आता पण मी चपात्याच करणार आहे. सकाळी पण चपात्याच केलेल्या होत्या आणि त्याच्यातीलच थोडी कणिक उरलेली आहे. खरं तर ही आपण असं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेली कणिक मी जास्त नाही वापरत, पण सकाळी कणिक जास्त झालती त्याच्यामुळं मी ठेवून दिलती थोडीशी आणि तीच आता इथं घेतलेली आहे. आणि तेवढी मला आता पुरेशी होते, चपात्या तेवढ्या बास होतात तेवढ्या कणकीच्या. पण खरंच मी पण टाळाटाळ करते फ्रीजमधली कणिक वापरायचे, पण आता हे जादा झालेलं काय आपण टाकून तर नाही देऊ शकत, त्याच्यामुळं मग मी हेच घेतलं. आणि माझं पण एक काम हलकं झालं की कणिक मळायचा वेळ पण वाचला. आणि मी कालवण तर काय करूनच ठेवलेलं आहे, बटाट्याचं पातळ कालवण केलेलं आहे. आणि आपलं हे खीर, बटाट्याचं कालवण, चपाती आणि गुलाबजाम असं नैवेद्याला मी ठेवणार आहे. गुलाबजाम विकत आणलेले आहेत, ते काय मी घरी केलेले नव्हते, विकत आणलेले आहेत. आणि इथं मग पटपट चपात्यासुद्धा करून घेते. देवाला नैवेद्य दाखवला की मुलांना मग कधी पण जेवायला देता येतं. मुलं पण मग दिवसभर बघा ती पण शाळा, नंतर कराट्याचा क्लास, कंटाळून गेलेली असतात. एखाद्या वेळेस खूपच कंटाळा आला आणि जर आरू वरद म्हटलं आज खूपच कंटाळा आला तर मी नाही जाऊ देत मग कराटेला, कारण खूपच मग दमतात. मुलांचा पण आपण थोडासा विचार केला पाहिजे. मग ती पण खुश होतात, एखाद्या दिवस घ्यायला होती मग सुट्टी. तर इथं पटपट चपात्या वगैरे करून घेते. आणि म्हणजे मी ना संध्याकाळचं भाकरीच करते, पण आता आज उपवास आहे ना म्हटल्यावर आणि देवाला नैवेद्य पण दाखवायचा आहे, म्हणून मग मी संध्याकाळी चपात्या, शनिवारी एक संध्याकाळी चपात्या करते, कारण यांचा उपवास असतो. आणि आता हा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहेत, म्हणून मग मी संध्याकाळचं सुद्धा चपात्याच इथं आता केलेल्या आहेत. भाकरीवरती उपवास सोडू नये असं म्हणतात, कारण काय मला पण माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर ते पण मला सांगा. तर सगळा माझा स्वयंपाक झालेला आणि आता इथं मी ताट करायला घेतले नैवेद्याचं आणि याच्यामध्ये आता सगळं पदार्थ घेते वाढून. तर खीर बघा थंड, अजून काही थंड झाली नाही, गरमच आहे, पण थंड झाल्यानंतर छान असं दाटसर, आतासुद्धा दाटसर पण आहे, पण थंड झाल्यानंतर खूप छान पण लागते. तर खीर पण थोडीशी काढून घेतली, याच्यामध्ये गुलाबजाम पण घेते नैवेद्याला, कारण आणि नंतर मग इकडं भाजी चपाती असं मग नैवेद्य गोड पण होतंय आणि नैवेद्य पण होतोय. तर बघू आता चौथ्या गुरुवारी काय करावं, हा माझा प्लॅन चालू आहे. आणि आता इथं मग नैवेद्य अगोदर मी दाखवून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं होतं आहे, मी खूप मेहनत घेते पण मला म्हणजे व्ह्यूज जादा येत नाहीत. तर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या लाईकमुळे मला सपोर्ट मिळणार आहे. तर इथं नैवेद्याचं ताट मी ठेवलेलं आहे आणि नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.